कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पुरंदर भूषण आद्यक्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त पुरंदर भिवडी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भेट देऊन आद्यक्रांतीवीर उमाजीराजे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी सदिच्छा भेट देताना भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व भाजपा कार्यकारिणी सदस्य जालिंदर भाऊसाहेब कामठे यांनी स्वागत केले. आदरणीय जालिंदर भाऊसाहेब यांच्याबरोबर चर्चा करताना नामदार मुख्यमंत्री साहेब नेहमी खुश आणि हसतमुख असतात. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.